आज बेरोजगारीने अनेकांना हताश केलंय, पण काही जिद्दी लोक मात्र संकटांना संधीमध्ये बदलत आहेत. मोहोळ तालुक्यातील कोरवली गावात राहणारे अमोघसिद्ध सुतार हे त्याचं जिवंत उदाहरण. शिक्षण फक्त सातवीपर्यंत, पण कमाई थेट महिन्याला लाखात. अमोघसिद्ध यांनी ही किमया कशी साधली पाहूयात या रिपोर्टमधून. एकेकाळी 5 पत्र्यांच्या शेडमध्ये सुरू झालेला लाकडी फर्निचरचा व्यवसाय आज मोठ्या कारखान्यात रूपांतरित झालाय. विश्वकर्मा फर्निचर या नावाने ओळखला जाणारा हा व्यवसाय आज महाराष्ट्र आणि कर्नाटकमधील अनेक शहरात पोहोचलाय.
कोरवलीमध्ये विश्वकर्मा फर्निचर या नावाने आपलं एक दुकान आहे. आधी एक मी सातवी शिक्षण झालेलं आपलं. सातवी शिक्षण झाल्यानंतर वडिलांना मदत करण्यासाठी म्हणून आपण या बिझनेसमध्ये सुरुवात केली बिझनेसला. त्यावेळेस आपलं फक्त 5 पत्र्याचं शेड होतं. त्या 5 पत्र्याचं शेड पाऊस आलं की त्या पावसात काम करता येत नव्हतं, पावसात खूप त्रास होत होता. आता तसं करत करत आपलं आता सध्या कारखान्यामध्ये रूपांतर झालेलं आहे. 20 वर्षापासून मी हा बिझनेस करतो. त्या बिझनेसमध्ये आपलं कर्नाटक, महाराष्ट्र, सोलापूर, मोहोळ, मंगळवेढा, पंढरपूर या साईडनं खूप भरपूर कामं येतात.
आज ते या व्यवसायातून दर महिन्याला 1.5 ते 2 लाख रुपयांचा नफा कमावत आहेत. अमोघसिद्ध म्हणतात, 2 लाखांचा नफा हा फक्त एक टप्पा आहे. आमचं स्वप्न आहे ते 4-5 लाखांपर्यंत व्यवसाय वाढवण्याचं आणि इतरांना रोजगार देण्याचं.
मोठा कारखाना आहे आणि आपले बनवलेले दरवाजे, खिडक्या महाराष्ट्रात मुंबईला, पुण्याला, सांगलीला असू दे, पंढरपूरला असू दे, लांब लांब आपलं काम जातं आहे. आणि कामाची क्वालिटी असं देतो की एकदा कस्टमरला ते दरवाजा बनवून दिलं तर ते दरवाजा खरखर न करता ते दुसरा कस्टमर घेऊन आपल्याकडे ते कस्टमर येत आहे. आणि आता पुढं या भविष्यामध्ये आपण ह्या कंपनीचं अजून मोठ्या प्रमाणात वाढवणार आहे. आपलं आता उत्पन्न सध्या महिन्याला सगळं खर्च, लाईट बिल वगैरे, लेबर पगार वगैरे जाऊन लाख ते 1.5 लाख आहे. पुढं भविष्यामध्ये 2-4 लाखाचं उत्पन्न आपण काढायचं आपल्या डोक्यामध्ये आहे. मोठं कारखाना करून लोकांच्या सोयीसाठी आपण काम करतो. आपला पण फायदा आहे त्याच्यात, पण लोकांची सोय पण करतो आपण.
यशाचा मार्ग लांब असतो, पण जर त्यावर मेहनतीची पावलं असतील तर शेवटी यश नक्की गाठता येतं. हेच अमोघसिद्ध सुतार यांनी आपल्या कठीण परिश्रमातून सिद्ध केलंय.